टेंभुर्णी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रासमोर डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या बाजूनं लावलेल्या स्टीलच्या ग्रील लहान मुलांकडून वारंवार तोडले जात आहेत आणि इतर किरकोळ दुरुस्ती आहेत, त्या तात्काळ दुरुस्त कराव्यात. अशी तोडफोड पुन्हा होणार नाही यासाठी उपाययोजना तात्काळ कराव्यात. डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकावरती सीसीटीव्हीची देखरेख ठेवण्यात यावी, यासाठी नवीन सीसीटीव्ही फुटेज बसवण्यात यावे. डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जयंती दिवशी पूर्ण स्मारक लाईट आणि सजावट मंडप टाकण्यात यावा. टेंभुर्णी शहरातील सर्व महामानवांच्या पुतळ्यास ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमार्फत रोजची स्वच्छता आणि पुतळे पुसून घेण्यात यावेत. टेंभुर्णी शहरातील असणाऱ्या सर्व महामानवांच्या पुतळ्यास ग्रामपंचायतमार्फत रोज हार घालण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. निवेदनाचं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा क्रांतिकारी संघर्ष सेना यांच्या वतीनं देण्यात आलाय.
ग्रामपंचायत टेंभुर्णी या ठिकाणी मागील दोन तीन दिवसापूर्वी आम्ही सरपंच मॅडम यांना फोनद्वारे अण्णाभाऊ साठे टेंभुर्णी शहरातील ग्रामपंचायत समोरील असणाऱ्या स्मारकाची देखभाल दुरुस्ती संदर्भात त्यांना आम्ही फोनवर सुचवलं होतं. त्याची त्यांनी दखल घेतलेली आहे. तसेच त्यांच्या कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या प्रतिनिधींनी आज या ठिकाणी कॅमेरे वगैरे बसवलेले व कॅमेऱ्यात आमचं स्मारक आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि आणखी एक एक्स्ट्रा कॅमेरा लावायचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या स्मारकाच्या आजूबाजूला कोणी कपडे वाळाय घालायचं काम करतंय त्यांना देखील त्यांनी त्या ठिकाणी नोटीस द्यायचं काम सरपंच यांच्या प्रतिनिधींनी आम्हाला सांगितलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी या स्मारकाच्या ज्या ग्रिल आहेत त्या ग्रिल तोडफोड वारंवार होत आहेत, तर या तोडफोड होण्यामागे नेमकं कारण कोण आहे, बारकी मुलं करतायत का, यांना कोण करायला होतंय, या जातीवाद्याचा देखील शोध झाला पाहिजे. या संदर्भात सविस्तर चर्चा ग्रामपंचायत ग्रामसेवक व सरपंच यांचे प्रतिनिधी यांच्यासोबत आमची झालेली आहे. तर त्यांनी ग्रिलवाल्याला, कॅमेरावाल्याला आमच्या समोर फोन लावून आमच्या मागणीची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी प्राथमिक आम्हाला आमच्या सगळ्या मागण्या संदर्भात सकारात्मक सकारात्मक आम्हाला उत्तर दिलेलं आहे. जर का आमच्या मागण्या आणि मान्य नाही झाल्या तरी आम्ही संविधानिक मार्गाने आपल्या ग्रामपंचायत समोर बसणार आहे, पण बसण्याची काही वेळ येणार नाही असं यांनी आम्हाला सांगितलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय लहू.
Bureau report, Jansatta Marathi news, Tembhurni.